हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुंदर असा केक बनवूया, तो म्हणजे रसमलाई फ्लेवरचा. आता कस्टमरला ना रसमलाई फ्लेवर यामध्ये केकमध्ये पाहिजे होती, पण डिझाईन वेगळी पाहिजे होती. त्यांचा मुलगा होता एक, जवळजवळ 4 ते 5 वर्षाचा मुलगा असेल, तर त्याचं बड्डे सेलिब्रेशन होतं. तर मग त्याच्यासाठी थोडीशी थीम पण पाहिजे होती केकमध्ये. एक सिम्पल सोबर द्या म्हटलं, जेलचा तर केक त्यांना नकोच होता आणि फ्लेवर आतमधून रसमलाई पाहिजे होता. त्यांनी मला विचारलं तर मी हो म्हटलं त्यांना. तर मग आतमून वरून जसं त्यांना स्काय ब्लू डेकोरेशन पाहिजे होतं, तर सेम त्याच पद्धतीची क्रीम इथं मी फिलिंगला देखील यूज केली. भरपूर अशी रसमलाई वरून डेकोरेशनला ठेवायची नव्हती, त्यामुळं तिचे छोटे छोटे पीस करून मी जसा केक सेट एक एक लेअर सोप करत होती ना, तर क्रीमवरती रसमलाई ठेवली, त्याच्यावर भरपूर असे ड्रायफ्रूट टाकले. आता इथे कसं आहे, आपल्याला वेगळी थीम पण बनवता येते, वेगवेगळ्या फ्लेवरचे केक असू द्या, वेगवेगळी जसे असेल तसे, तर त्यानुसार आपल्याला थीम बनवून पण आतमधून तो फ्लेवर यूज करून केक बनवून देता येतो आणि टेस्टमध्ये त्याने काहीच बदल होत नाही, खूप छान लागते, थीमही जाते आणि कस्टमरला पाहिजे तसा टेस्टी केकही मिळतो. हे खूप चांगलं आहे. तर बघा, मी या ठिकाणी भरपूर असं दूध रसमलाईचं जे होतं, रसमलाई मी विकतच आणत असते बाहेरून, कारण एवढा अर्जंटमध्ये घरी जर बनवायची म्हटलं तर होत नसती आणि झाली पण तर ती व्यवस्थित अशी सेट व्हायला पाहिजे. रसमलाईसुद्धा चिल्डमध्ये असली तर ती केकमध्ये छान टेस्ट देते. आता ह्याच्यामध्ये रसमलाईचा केक करत असलो ना, तर एखाद्या वेळेस आपण रसमलाई बाहेरून आणली आणि त्याच्यामध्ये जर थोडंसं दूध नॉर्मल कमी असलं ते किंवा तेवढी टेस्ट जर त्याच्यामध्ये नसली ना, तर ह्याच्यामध्ये तुम्ही एखादी दोन म्हणजे आपला हाफ केजीच्या केकला पुरेशी होईल एवढ्या प्रमाणामध्ये जर रबडी आणली आणि रबडीने पण तो केक सोप केला ना, खूप सुंदर अशी अप्रतिम टेस्ट येते त्याची. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हा पण फ्लेवर खूप छान आहे. मी तर नेहमीच म्हणत असते सगळ्या टेस्टमध्ये Rasmalai cake हा खूप टेस्टी लागतो आणि रबडी फ्लेवरचा पण तेवढा सुंदर लागतो. पण कसं कस्टमरला समोर कसं असतं, बऱ्याच जणांना काहीतरी वेगळी थीम केकमध्ये असं वाटते, त्यामुळे त्यांना वाटतो की फ्लेवर वेगळा येईल किंवा मग वरून समोरून डिझाईन वेगळी येईल. रसमलाई म्हटल्यावर रसमलाईचा येलो कलरच येईल, रबडी म्हटल्यावर रबडीचा व्हाईट कलरच येईल. तर तसं काही नसतं, फ्लेवर आतमधून आपल्या मनाने वेगळा घेऊ शकतो आपण आणि डिझाईन ही वेगळी आपल्या मनाने घेऊ शकतो. तर बघा, सुंदर असा मस्त मी सिम्पल सोबर असा केक बनवून घेतला. आणि केक हा रसमलाईचा मी जेव्हा बनवून ठेवला ना, तर तेव्हा त्यांनी रात्रीच ऑर्डर दिली होती मला, म्हणून मग ती खूप छान झालं की रात्री मी बनवून व्यवस्थित सेट करायला ठेवून दिलं. जवळजवळ रात्रभर केक मस्त हे नॉर्मल टेम्परेचरला सेट झाला. सेट झाल्यानंतर सकाळी मी तो कस्टमरला डिलिव्हर पण केला आणि त्यांना खरंच खूप केक छान आवडला होता. आणि बघा, मी या ठिकाणी मस्त सुंदर अशी डॉट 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 दिले आणि एक चाकूच्या साह्याने, चाकूच्या आपल्या समोरचं जे डेट असतं ना, तर त्याच्या साहाय्याने फक्त थोडंसं वर वर प्रेस करत गेली तर सुंदर अशी मस्त पानाच्या आकाराची डिझाईन तयार झाली.
म्हणजे एक थोडंसं ग्रास ग्रास पानं पानं पण केकवर वाटले. आणि सिम्पल सोबर असे मस्त 3-4 फॉक्स बॉल त्याच्यावर ठेवले, एक बटरफ्लाय ठेवला. सुंदर असं केकचं डेकोरेशन झालं. असे केक बनवायला खरंच खूप सोपे जातात आणि डिझाईन खूप सुंदर वाटते, युनिक वाटतं, काहीतरी वेगळं. सेम नेहमी नेहमी तेच जेलचे फ्लावर हे ते थोडंसं वेगळं झालं ना. आजकाल तर फॉक्स बॉल जास्त आहे. तुम्हाला केक आवडला का? आवडला असेल एक लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा. बाय, धन्यवाद.